भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो, निवडणूक आयोग जवाब दो.
तुम्हारे साथ है.
थांबा, थांबा.
मशाल रॅलीचं आयोजन करण्यात आलंय.
मशाल रॅली काढण्याचा उद्देश एकच आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे नेते तथा विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांनी वेळोवेळी निवडणूक आयोगाकडे काही बाबींची मागणी केलेली आहे की अनियमितता आहे मे याच्यामध्ये व्ही व्ही पॅट असेल, इलेक्शनचं मशीन असेल, वोटिंग मशीन असेल आणि निवडणूक आयोग त्यांचं एकही उत्तर देत नाही आहे. तरी आम्ही आज जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सायंकाळच्या याच्यामध्ये सरकारला जाग यावी म्हणून मशाल रॅली भर पावसामध्ये आम्ही काढलेली आहे आणि आज आम्ही कलेक्टरांच्या मार्फत राष्ट्रपतींना निवेदन देत आहोत की निवडणूक आयोग उत्तर तर देतच नाही, पण राज्यातील ज्यांचा काही संबंध नाही असे राज्याचे मुख्यमंत्री फसवणीस हे स्वतःहून उत्तर देतात, यांचा काय संबंध? निवडणूक आयोगाने राहुलजींच्या उत्तराला, राहुलजींच्या प्रश्नाला उत्तरं दिली पाहिजे. या मागणीसाठी जळगाव शहर जिल्हा काँग्रेस कमिटीकडनं आज मशाल मोर्चा जिल्हा कार्य अधिकारी कार्यालयावर आम्ही काढला आहे.